सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की मागच्या 29 तारखेपासून मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून लढाई देत आहेत आणि त्याचा शेवटचा भाग म्हणून कदाचित 29 तारखेपासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर येथून जाऊन आझाद मैदानाला 29 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा पाचवा सहावा दिवस आहे. खरं तर सरकारने त्याची दखल घेणं अपेक्षित होतं, परंतु म्हणावं असं यश किंबहुना सरकारकडून हालचाली होताना दिसत नाही. अवघ्या महाराष्ट्रातून लाखोनी मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत. खरं तर त्यांची मुक्कामाची याची त्याची गैरसोय आहेच, आपल्या सगळ्यांना माहीत. पण जिथं जागा मिळेल तिथे सकल मराठा बांधव उघड्यावरती जिथं आसरा मिळेल तिथे घेऊन तो झोपलाय, रात्रीचा हे करतोय, ती सगळी होईल. पण शेवटी पोटासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि आपल्याला जाणीव असेल की 29 तारखेला बऱ्यापैकी गैरसोय झाली, परंतु 29च्या नंतर ज्यावेळेला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि जे काही मराठा संघर्ष मोर्चाचे समन्वयक यांनी सगळ्यांशी संपर्क साधला, पुणे जिल्ह्यातूनच नाही, जुन्नर तालुक्यातूनच नाही, तर अवघ्या महाराष्ट्रामधून प्रचंड प्रमाणामध्ये ते लोकांच्या सोयीसाठी, लोकांच्या फराळासाठी किंवा जेवणासाठी प्रचंड प्रमाणामध्ये भाकरी असतील, चटणी असेल, चपाती असेल किंवा इतर जे काही खाण्याच्या वस्तू आहेत त्या प्रचंड प्रमाणामध्ये तिथे गेल्यात. आणि काल परवापासून आमची माहिती अशी आहे की मोठ्या प्रमाणात तिथं भाकरी, चपाती आणि चटणी हे सगळे पदार्थ पोचत आहेत. आमचा जो संपर्क झाला त्याच्या माध्यमातून असं निदर्शनास आलंय की मोठ्या प्रमाणामध्ये भाकरी, चटणी, चपाती ह्या आल्यामुळं तिथं काही वेस्ट होते. खरं तर अन्न वाया जाऊ नये याचं आपलं म्हणणं आहे. अजूनही आम्हाला खूप प्रमाणावरती गावागावातून फोन येत आहेत की आम्हाला चपात्या द्यायच्यात, आम्हाला भाकरी द्यायच्यात. पण आपल्या माध्यमातून माझी समस्त सकल मराठा बांधवांना विनंती आहे, किंबहुना याच्या पलीकडे जाऊन अनेक इतर जाती धर्माचे बांधव देखील मुंबईमध्ये जो मराठा बांधव गेलाय त्यांच्या खाण्याच्या व्यवस्थेसाठी आम्हाला फोन करतोय की आम्हाला काही द्यायचंय तर काय करायचं. तर याच्या माध्यमातून, या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला समस्त जनतेला आव्हान करायचंय की आता तिथे मुंबईमध्ये देखील अनेक शिवसेनेच्या शाखांमधून देखील भोजन जायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं गावाकडून भाकरी, चटणी, चपात्या पाठवण्यापेक्षा काही कोरडा शिधा आपल्याला जर पाठवता आला तर त्यासाठी आव्हान करतोय. आजपासून आम्ही नारायणगाव, मांजरवाडी, खोडद किंवा नारायणगावच्या वारुळवाडी या पंचक्रोशीतली जे गाव आहेत त्या माझ्या सकल मराठा बांधवांना, सगळ्या समाजाला माझी विनंती आहे की आता भाजी चपाती किंवा भाकरी चपाती, भाकरी चटणी पाठवण्यापेक्षा आपण थोडा कोरडा शिधा पाठवूयात, जेणेकरून तो कोरडा शिधा 4-2 दिवस टिकेल. मग ऐन वेळेला जर एखाद्या ठिकाणी ते जेवण पोहोचलं नाही तर आपला मराठा बांधव हे जे काय आपण पाठवणार आहेत, कोरडा शिधा म्हणजे काय की साधारणतः आपण बिस्किट पुडे असतील, फरसाणचे पुडे असतील, भेळीचे पुडे असतील, चिवड्याचे पुडे असतील, किंबहुना राजगिरा लाडू, राजगिरी चिक्की, पिण्याच्या पाण्याचे बॉक्स असतील, बुंदीचे पॅकेट्स 2-2, 5-5 किलोचे आपण दिले तर हे साधारणतः 5, 10, 12 दिवसापर्यंत ते टिकू शकतं. आंदोलन किती दिवस चालणार आहे आपल्याला माहीत नाही, पण त्यांना जर का वाटलं की आता आपल्याला भूक लागली आणि ऐन वेळेला जेवण नसेल तर हे जर साहित्य किंवा हे जर पदार्थ, खाद्यपदार्थ त्यांच्या जवळ असतील तर त्यांची भूक शमवण्याची ताकद या सगळ्यामध्ये आहे. म्हणून माझी सकल मराठा बांधव, त्याचप्रमाणे मदत करणाऱ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण आजपासून नारायणगाव आणि पंचक्रोशीमध्ये हे सगळं कलेक्शन करून, म्हणजे मांजरवाडीचं एका ठिकाणी गोळा करा, खोडदचं एका ठिकाणी गोळा करा, हिवऱ्याचं एका ठिकाणी गोळा करा, धनगरवाडी, आरवी, गुंजाळवाडी, येडगाव ही जी भोवतीची सगळी गाव आहेत किंवा तालुक्यातली सगळी गाव आहेत यांना माझं आव्हान आहे. आणि आपण आज आणि उद्या हे सगळे पदार्थ गोळा करून परवा म्हणजे बुधवारी ती गाडी नारायणगाववरून पॅक करून मुंबईला पाठवणार आहोत. नारायणगावला जयहिंद पॅलेसमध्ये हे सगळे पदार्थ गोळा करण्याची सोय केलेली आहे. ॲडव्होकेट राहुलजी गरुड आणि सन्माननीय रामकृष्ण जाधव साहेब या दोघांचे नंबर मी आपल्याला देतोय जयहिंद पॅलेसमध्ये. आणि माझी विनंती आहे की बल्कमध्ये द्या, म्हणजे बॉक्स आपण पॅक करून द्या किंवा पॅक असलेले बॉक्स घ्या आणि ते आपण कृपा करून द्या, जेणेकरून वाहतुकीला सोपं जाईल. तिथे देखील इतर जी मंडळी काही तालुक्यातून काही पदार्थ पाठवतात, तर माझी तुम्हाला विनंती ही आहे की मुंबईला जाताना अगदी नव्या मुंबईपासून सिडकोचं जे शेल्टर आहे, सिडकोचे जे शेड्स आहेत तिथं मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधव आहे किंवा जिथे म्हणून जागा आहे तिथं मराठा बांधवांनी आसरा घेतला आणि तिथं ते मराठा बांधव आहेत. नव्या मुंबईपासून अगदी सुरुवात झालेली आहे. आपण कोणाचा तरी संपर्क करा किंवा आपल्याकडे संपर्काचं माध्यम नसेल तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला सांगू की गाडी कुठे घेऊन जाणं गरजेचं आहे, कुठच्या मराठा बांधवांना खाण्याच्या वस्तूंची गरज आहे. कृपा करून कुठेही गाडी पाठवून त्याचा अपव्यय, खरं तर आपल्या याच्यामध्ये अन्नाला खूप महत्त्व आहे, ते वाया जाऊ नये ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना माझी तमाम तालुक्यातल्या मायबाप बंधू भगिनींना विनंती आहे, आपल्याला जर मदत करायची असेल तर ॲडव्होकेट राहुल गरुड त्यांचा मोबाईल नंबर आहे 9970 64 55 55. ॲडव्होकेट राहुल गरुड 9970 64 55 55. त्याचप्रमाणे रामकृष्ण जाधव साहेब 9822 047 645. रामकृष्ण जाधव साहेब मोबाईल नंबर आहे 9822 047 645. हे दोन नंबर आहेत नारायणगावमध्ये कलेक्शनसाठी. आणि माझी गणपती मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, एखाद्या दिवसाचा कदाचित खर्च, एखाद्या दिवसाचं जेवण आपलं कमी होईल, परंतु या मराठी बांधवांना आज गरज आहे. सकल मराठा बांधवाला आपल्याला आरक्षण मिळायला पाहिजे, याकरता आपल्याला तिथे जाता आलं नसेल पण आपल्या वतीनं हे आपले मराठा बांधव, विशेषत्वानं विदर्भ मराठवाड्यातले खूप मराठा बांधव आहेत, आपल्या चटणी भाकरीच्या जोरावरती ते तिथं आंदोलन करतायत. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, आमचे भाऊ वारुळे माझे उपसरपंच इथं बसलेत, खरं तर त्यांचं मंडळ आहे बागेश्वर गणेश मंडळ, त्यांनी आपला सगळा खर्च वाचून हे मराठा बांधवांसाठी या सगळ्या खाद्यपदार्थ देण्याचं कबूल केले. अशी माझ्या सगळ्या तालुक्यातल्या गणपती मंडळांना देखील विनंती, वेगवेगळी मंडळं असतील, फक्त देताना आता चपाती भाकरीच्या ऐवजी मी मगाशी सांगितलं तसं बिस्किट पुडे असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील, भेळ असेल, फरसाण असेल, किंबहुना चिवडा पॅकेट्स असतील, बुंदी केली तरी चालेल, पाण्याचे बॉक्स दिले तरी चालतील, जे टिकाऊ पदार्थ आहेत 8-10 दिवस टिकतील अशा प्रकारचे पदार्थ कृपया करून आपण द्यावेत. म्हणजे तिथं ते आपले मराठा बांधव जे तिथं मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, ठिकठिकाणी राहत आहेत, त्यांना सगळ्यांना मदत होईल. किंबहुना आजच तालुक्यातून, आपल्या तालुक्यातून आपल्या अनेक मराठा बांधव मला वाटतं औषधाच्या काही मदत आणि डॉक्टर्स घेऊन गेलेले आहेत. बाबूभाऊ पाटे असतील, अनिल गावडे असतील, अनेक मंडळी त्यांच्या सोबतीने गेलेली आहेत. आपल्याला आज आणि उद्या, म्हणजे आज आहे सोमवार, उद्या मंगळवार, या 2 दिवसात कलेक्शन करून बुधवारी सकाळी ही जी गाडी आहे ती नारायणगावला जयहिंद पॅलेस या ठिकाणाहून निघेल. तोपर्यंत आपल्याला जेवढं म्हणून शक्य होईल तेवढं, जर 2 गाड्या झाल्या तर आपण 2 गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी पाठवू. आझाद मैदान किंवा मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठा विखुरलेला आहे तिथं आपण पोहोचवण्याची व्यवस्था करणार आहोत. कृपा करून या गोष्टीची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. खरं तर मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी लढताय, आपल्या पुढच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी. आणि हा रेटा आणि ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी तिथं जाऊन एक एक दोन दोन दिवस आपली हजेरी लावावी. आम्ही सगळे, ही सगळी टीम आहे किंवा अनेक बांधव, आम्ही या बुधवारी हे सगळं मटेरियल घेऊन, हे सगळे खाद्यपदार्थ घेऊन आम्ही देखील 2 दिवस तिथं आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. म्हणून माझी तमाम सगळ्या बांधवांना विनंती आहे, बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्याला सांगितल्याप्रमाणे या वस्तू आपापल्या गावामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, मांजरवाडीचे असतील, खोडदचे असतील, हिवऱ्याचे असतील, वडगाव, कांदळी, इथे साळवाडी आहे, बोरी आहे, किंबहुना इकडं येडगाव, धनगरवाडी, आरवी, गुंजाळवाडी, वारुळवाडी या परिसरातल्या सगळ्या लोकांनी आपलं जे जे मटेरियल आहे, खाद्यपदार्थ आहे, ती जैन पॅलेस नारायणगाव या ठिकाणी दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून बुधवारी सकाळपर्यंत इथं पोच करण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारची आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तुम्हाला जुन्नर तालुक्यातील कानाकोपऱ्यातील सगळा युवा किंवा जुनी पण जाणकार लोक ओळखतात, तर ह्या जो आंदोलनाचा जो विषय चालला आहे तर काय आव्हान कराल तालुक्याच्या जनतेला किंवा युवा पिढीला?
सर्वप्रथम जय शिवराय. तर माऊली शेटनी सांगितल्याप्रमाणे जसे मनोजदादा जरांगे आपल्या पेमदऱ्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात त्यांनी जी एंट्री केली, खरं तर त्यांची वेळ संध्याकाळची होती, परंतु त्यांना तिथे यायला 2:30 वाजले. पण 2:30 वाजता सुद्धा त्या भागामधील लोक आपली रात्रीचे 2:30-3 वाजता सुद्धा त्या भागातील लोक, खरं तर त्या पठार भागावरली जनता पाहिलं तर आपण थोडंसं गरीब गरीब जनता आहे, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं. नंतर जुन्नर तालुक्यात प्रत्येक गावामधनं त्यांना एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खरं तर शिवजन्मभूमी आणि मनोजदादा भारावून गेले. प्रत्येकजण प्रत्येक गावातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गावातनं सुद्धा दादांचं स्वागत एवढ्या जोरात झालं आणि सगळ्या समाजाचे लोक होते त्याच्यामध्ये. नारायणगावसारख्या ठिकाणी सुद्धा मुस्लिम समाजाने पाणी वाटपाला ठेवलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. आणि आता माऊलींनी सांगितलं गणपतीचा उत्सव चालू आहे. आता आमचं बागेश्वर मंडळसुद्धा सगळं त्यांनी खर्च टाळून अन्नदान करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. मी तालुक्यातल्या गणेश मंडळांना एक असं आवाहन करतो, ही आलेली संधी आहे. खरं तर मनोजदादा आपल्यासाठी लढतायत आणि शेवटी एक आपलं कर्तव्य आहे, शिवजन्मभूमीमध्ये आपलं कर्तव्य आहे का आपण सुद्धा आपल्या पद्धतीने माऊलींनी सांगितल्याप्रमाणे जो शिधा आपल्याला पाठवता येईल असं मी त्यांना आवाहन करतो.
जात आहे आंदोलन करण्यासाठी, त्यांना काय सांगाल तुम्ही?
जय शिवराय, जय मनोज दादा. साहेब, परिस्थिती अशी आहे की मुंबईला जे आपण जे अन्न पुरवठा करतो, सर्व महाराष्ट्रातील सर्व लोक आता बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालेले आहेत. कालच आम्ही निमगाव सावा गावामधील सर्व ग्रामस्थ आजूबाजूच्या पंचक्रोशीमधील सर्व सहकाऱ्यांच्या सहाय्याने 2000 लोकांचं आम्ही अन्न मुंबईला पाठवलं. परंतु आमची गाडी मुंबईमध्ये सोडली गेली नाही, तर वाशीला थांबवण्यात आली. मग वाशी भागामध्ये वाशी मार्केट असेल, ते जी पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये जे आपले बांधव तिथे मुक्कामी आहेत तिथं ते सुद्धा वाटप करण्यात आला. तेव्हा माझी विनंती आहे की आपण जे आता बुधवारी जे आपली 10 वाजता जी गाडी इथून नारंगावर निघणार आहे, तर माऊली शेटलांना आपल्याला विनंती की आपण गाडी सोडायच्या अगोदर पहिले तिथे चौकशी करा की ज्या भागामध्ये रिक्वायरमेंट आहे त्या भागामध्येच गाडी गेली पाहिजे. कारण की आज माहिती आपल्या सर्वांना न्यूज अशी येते की मुंबईला गाड्या सोडल्या जात नाहीत, त्याचीसुद्धा आपल्याकडून खऱ्या अर्थाने चौकशी केली जावी. त्याचप्रमाणे साहेब, मला सांगावंसं वाटतं की ज्या दिवशी मनोजदादा मुंबईमध्ये आले, मी माझं ऑफिससुद्धा भेटीला आहे आणि माझ्या ऑफिसपासून साधारण 1000 फुटाच्या अंतरावरती हे आंदोलन चाललेलं आहे. पण खरोखरच माझ्या ऑफिसच्या खालीसुद्धा 2-3 हॉटेलं आहेत, ती हॉटेलं बंद होती, पण आम्हाला क्लिक झालं नाही की बाई हॉटेलं का बंद आहेत. पाऊस दिवस होता पण आम्ही एवढं लक्ष दिलं नाही बा का बंद आहे ते हॉटेल. पण खरोखरच हॉटेलं बंद होती, खाऊगल्ली बंद होती, ही वस्तुस्थिती आम्ही पाहिलेली, सांगावं नाही पाहिलेली. हा एक विषय. दुसरा विषय लालबागचा जो आहे, मी लालबागलाच राहतो आणि मी जिथून ज्या बिल्डिंगमध्ये राहतो तिथून साधारण एक 200-300 फुटावरती रिलायन्स कंपनीने एक सर्व जे भक्त गणेश भक्त तिथे येतात लालबागच्या राजाच्या दर्शनला, त्यांच्यासाठी 24 आवर्स जेवणाची व्यवस्था केली. परंतु ज्या दिवशी मनोजदादा तिथे आले त्याच दिवशी ते जेवण खऱ्या अर्थानं बंद करण्यात आलं. आणि हे ज्यावेळेस कळालं तेव्हा असं वाटलं की महाराष्ट्र आपला आहे, मुंबई आपली, आणि आपल्याच घरामध्ये आपण परखे झालो का, आपण एवढे हतबल झालो का, आपण एवढे कमकुवत आहोत का, अशी काय परिस्थिती आली की आपण आपले जे भाऊ जे तिथं आंदोलन करतात त्यांना 2 टायमाचं जेवण मिळू शकत नाही. आणि मग तेव्हापासून खरंच बऱ्याचशा लोकांच्या ध्यानामध्ये आलं आणि तेव्हापासून आता जो ओघ चालू झालेला आहे तर खरोखरच जे जे अन्नदाते अन्न पाठवतात त्यांच्या कार्यालय आपण सलाम करतो. तिथं एवढं आता अन्न की कुणाला काही शॉर्टेज पडत नाही. तेव्हा माझी विनंती की आपण अन्न पाठवताना पहिली चौकशी करावं, कुठल्या भागात रिक्वायरमेंट आहे कुठल्या भागात नाही, आणि त्या पद्धतीने खऱ्या अर्थानं गाड्या पाठवत. आणि सर्व तमाम मायबाप जनतेला जुन्नरमधील सर्वांना मी विनंती तीच करतो. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांना सुद्धा मी धन्यवाद देतो की मुस्लिम बांधवांनी मला वाटतं पुण्यावरून कोणते तरी त्यांचे 2 दिवसापूर्वी कोणते अनाऊन्स केले की मस्जिदी खाली करा, मस्जिदीमध्ये मराठी बांधवांना राहायला द्या. मग एवढ्या मोठ्या मनाची मंडळी त्यांनीसुद्धा आपल्याला सर्व मराठ्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा दिलेला आहे, तेव्हा त्यांनासुद्धा सर्व आपल्या सर्वांच्या वतीने त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि मनोजदादांच्या विषयी मी एवढंच परमेश्वरचरणी प्रार्थना करेन की आमच्या दादांना उदंड असं निरोगी आयुष्य लाभू द्या, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्या आणि सरकारला सुद्धा सद्बुद्धी होऊ द्या, अशीच खऱ्या अर्थानं आपण विनंती करतो.
तुम्ही म्हणालात मुंबईला जाणाऱ्या गाड्या या वाशीमध्ये थांबवण्यात आल्या, काय कारण होतं का, काय कारण सांगून थांबवलं?
नाही, कारण थांबवलं की मुंबईमध्ये पार्किंग नाही आहे, तेव्हा त्या गाड्या मुंबईला तुम्ही घेऊन जाऊ नका, हे कारण सांगण्यात आले. जेवणाच्या गाड्यासुद्धा हे सांगितलं की तिथं जेवण भरपूर आहे, त्या गाड्या तुम्ही इकडेच ठेवा. तेव्हा आम्हाला काल आम्ही जी गाडी पाठवली ती वाशी मार्केटमध्ये आमच्या सहकार्याने तिथे जे लोक आहेत वास्तव्याला, जे म्हणजे मोर्चासाठी गेलेले आहेत, त्यांना तिथे वाटण्यामध्ये आले. तेव्हा गाड्या नेताना विचार करा किंवा फोन करून पहिली इन्क्वायरी करा. धन्यवाद.
खरं तर जरांगे साहेबांनी ज्यावेळेस सांगितलं की मी मुंबईला जाणार आहे आणि तिथे उपोषण करणार आहे, आमच्या बागेश्वर मित्र मंडळाच्या वतीने ज्यावेळेस गणपती बसवण्याची नियोजनाची मिटिंग होती त्यावेळेस आदरणीय संजूभाऊ वरोळे आले आणि आम्ही सर्वांनी विचार केला की आता एवढं मोठं उपोषण होणार आहे तर आपल्या सकल मराठी बांधवांना त्यावेळेस तिथं मदतीची गरज लागेल. तर आम्ही त्यावेळेस आमच्या मिटिंगमध्ये विषय ठेवला की आपण जो गणपतीच्या डेकोरेशनवर किंवा शेवटच्या दिवशी जी मिरवणूक असते त्याच्यावर जो खर्च करतोय तो खर्च टाळून जर आपण या आंदोलकांना मदत केली तर काय होईल. तर आमच्या मंडळामध्ये खरं तर थोरवे साहेब सांगायला आनंद वाटेल की सर्व जाती धर्माचे सभासद आहेत, तर त्यांनी एकमुखांनी पाठिंबा दिला की यावेळेस आपण जो आपला जो खर्च आहे तो मंडळाचा खर्च, गणपती विसर्जनाचा खर्च टाळून आपण सकल मराठी बांधवांना जी मदत लागेल त्या पद्धतीची मदत करण्याचं सर्वांनी एकमुखाने त्या ठिकाणी मान्य केलं. आणि त्या पद्धतीने आम्ही ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी चालले होते नारायणगावमधून, त्या ठिकाणी जो निलायमच्या इथे जो त्यांना नाश्त्याचा, जेवणाचा आणि पाणी वाटप जो झाला त्यामध्ये आम्ही मदत केली. आणि नंतर बी त्यांना जी मदत लागणार आहे, आत्ताच माऊली शेटनी जे आव्हान केलं की आता आपण कोरडा शिधा त्या ठिकाणी पाठवायचा आहे, तर तो पाठवण्यासाठी आमचं मंडळ या ठिकाणी कटबद्ध आहे. जी गरज लागेल ती गरज आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने करण्यास या ठिकाणी सक्षम आहोत.